नमस्कार. मराठी मालिका विश्वातून एक वाईट बातमी समोर येत आहे. कारण एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याने प्रेक्षकांच्या आवडीच्या आता दोन मराठी मालिका या दिवशी बंद होणार आहेत. चला तर मग पाहूयात कोणत्या आहेत त्या दोन मराठी मालिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका रमा राघव ही येत्या 28 तारखेपासून बंद होणार आहे. या मालिकेच्या बंद होण्याने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तसेच दुसरी मालिका म्हणजेच प्रीतीचा वणवा उरी पेटला ही मालिका देखील एकाच दिवशी आता बंद होणार आहे. ह्या दोन्ही मालिकेच्या वेळेवर आता big boss season 5 हा नवीन कार्यक्रम सुरू होणार आहे. तर मित्रांनो, रमा राघव व प्रीतीचा वणवा उरी पेटला ह्या मालिका तुम्ही बघताय का? कमेंट्स करून नक्की कळवा.